नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी उपवासासाठी स्पेशल असा साबुदाण्याची खिचडी. तर चला बनवूया मस्त अशी साबुदाणा खिचडी. तर खिचडी बनवण्यासाठी मी 2-4 आलू घेतले आहेत. तर हे आलू मी असे बारीक बारीक कापून घेणार आहे. आलू स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर कापायचे. तर मी हे आलू असेच बारीक बारीक कापून घेणार आहे. तर खूप छान मी आलूची खिचडी बनवणार आहे. आलूची खिचडी तर सर्वांनाच आवडते, उपवास असो किंवा नसो, आलूची ही खिचडी तर खूप आवडते सर्वांनाच. नंतर मी 2 टोमॅटो आणि आलू कापून घेतले. नंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकलं आणि नंतर कढईमध्ये आलू 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर आलू तेलामध्ये 2 मिनटं असेच भाजून घ्यायचे आहेत. नंतर मी शेंगदाणे भाजून घेतले होते. तर शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर शेंगदाण्याचे असं जाडसर कुट्ट वाटून घ्यायचं आहे. जाडसर कूट असं वाटून घ्यायचं. जाडसर कूट हे साबुदाण्यामध्ये खूप छान लागतं. नंतर आलू भाजत आल्यानंतर मी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली. हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, 2 मिनटं भाजून घ्यायची. नंतर मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. असंच 2 मिनटं टोमॅटो मस्त भाजून घ्यायचा. तर मी साबुदाणा हा रात्रीच भिजायला ठेवला होता, तर सकाळी सकाळी मी बनवायला घेतला आहे. नंतर हे बघा, मी शेंगदाण्याचं कूट असं जाडसर वाटून घेतला आहे. साबुदाणा टाकायचा आणि साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. साबुदाणा मोकळा करून घ्यायचा. तर बघा, मी शेंगदाण्याचं कूट पूर्ण साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. नंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कोणी कोणी सांबार टाकतं, जिरं टाकतं साबुदाण्यामध्ये, संबई मीठ टाकतं. तर हे बघा, असं मी सर्व साबुदाणा आता ह्या आलूमध्ये आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर खूप छान लागते ही साबुदाण्याची खिचडी. तर हा साबुदाणा मी छोटा घेतला आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं असाच मिक्स करून घ्यायचा हा साबुदाणा खिचडी. खूप छान लागते साबुदाण्याची खिचडी. उपवास असला तरी आवडते, नसला तरी आवडते. अशी ही छान अशी उपवासाची चटणी. याच्यासोबत दही खूप छान लागतं. दही ताकासोबत तर खूप छान लागतो हा साबुदाणा. ही जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.